सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 वास्तवातील सत्यता आपण. जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपात सांगली लोकसभेची जागा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मिळाली. त्यानंतर काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज भरला होता. विशाल पाटील यांनी अर्ज मागे घ्यावा अशा सूचना त्यांना काँग्रेसकडून देण्यात आल्या. मात्र सोमवारी विशाल पाटील यांनी अर्ज मागे घेतलेला नाही. त्यामुळे काँग्रेसकडून विशाल पाटील यांच्यावर दिनांक 25 एप्रिल रोजी कारवाई होणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीमध्ये सांगलीत काँग्रेस पदाधिकाऱ्यांची गुरुवार दिनांक 25 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता बैठक होणार आहे, अशी माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व आमदार विक्रमसिंह सावंत यांनी दिली. काँग्रेसच्या बैठकीमध्ये विशाल पाटील यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. पक्षविरोधी कारवाईच्या आधारावर त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता. महाविकास आघाडी मतविभाजन टाळण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून विशाल पाटील यांची बंडखोरी मागे घेण्याची मागणी होती. Tiranga news maharashtra Miraj प्रतिनिधी महेश मोहिते. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय संविधान.